कथनी नदीच्या तीरावर ह्या ठिकाणी कथनी ही कथनी नदी इकडं नर्मदेच्या नर्मदेला त्या ठिकाणी मिळते. तर इथं या कथनी नदीच्या तीरावर असणारे कुलवट, पलीकडे बेहडवा हे गाव आहे, अलीकडे कुलवट. तर ह्या कुलवट गावामधील हनुमान मंदिरामध्ये आम्ही या ठिकाणी मुक्काम केला होता. सकाळची वेळ पावणे सातची निघालो होतो आम्ही. ह्या हनुमान मंदिराचा परिसर ह्या ठिकाणाहून आमचा आजचा चौतीसाव्या दिवसाचा प्रवास या ठिकाणी सुरू. पूर्ण डोंगराळ भाग आणि या ठिकाणाहून एक कथनी नदी, आमचा प्रवास या ठिकाणी सुरू.
तुम्ही देताय का? हे भी डालने का?
वो एक ही डालो बोले, वो एक ही डालो बोले.
बाबा जी ये भी डालने का का?
ह्या मारुती मंदिर आहे. घंटीचा नाद किती वेळ चालते ते बघा. कवडा हे गाव, या कवडा गावामधला हे आश्रम आहे. इथं काही साधू लोक गांजा वगैरे या ठिकाणी पेत आहेत. या ठिकाणी आमचे गणेश गुरुजी, गोरे काका या ठिकाणी बालभोग तयार करत आहेत.
द्या. खातो.
हो, बालभोग या ठिकाणी घेऊन
अशोकराव, ह्याच्यात देऊ तुम्हाला.
आज परिक्रमेच्या चौतीसाव्या दिवशी आमचा दुपारचा मुक्काम डही ह्या गावात. हे ह्याचं एंट्रन्स आहे, समोर मेन रोड आहे. हनुमान मंदिर डही.
भगवान शंकराची गणपतीवर मांडीवर गणपती मांडीवर बसलेला छानसं दृश्य. वरे गंगामय्या. या ठिकाणचा हा परिसर, कमलदासजी महाराज यांचं साधना कक्ष, डही येथील हे हनुमान मंदिर, हनुमानाची एक दुसरी मूर्ती या ठिकाणी, पार्वती परमेश्वर आणि या ठिकाणी कालिका माता, असा हा परिसर. आम्ही या ठिकाणी थोडा वेळ विश्राम, त्याच्यानंतर भोजन प्रसादी करून या ठिकाणाहून पुढचा प्रवास करू. मित्रांनो, परिक्रमेचा चौतीसावा दिवस, हे महादेव मंदिर पडियाल. समोर एक छोटीशी दुसरी नदी आहे, ती बाजूनं वाहते. ह्या महादेव मंदिरामध्ये आम्ही आलो. आमचं आत्ता येऊन आम्हाला पाच मिनटं झालेले आहेत.
गोपाळ कृष्ण या ठिकाणी आहे. इथले काही साधू संत त्या ठिकाणी आहेत. ते श्याम बाबा म्हणून आहेत. श्यामजी बाबाचं या ठिकाणी हे मंदिर आहे. इथे लिहिलेलं आहे त्यांनी, हारे का सहारा बाबा श्याम हमारा. याच्याप्रमाणे इथे त्यांचा गोठा वगैरे या ठिकाणी पार्वती परमेश्वर, शिवजीचं मंदिर, महादेवाचं या ठिकाणी मंदिर, हे सगळे ज्योतिर्लिंग त्यांनी या ठिकाणी आहेत. सुरुवातीला केदारनाथ, काशी विश्वनाथ, वैद्यनाथ, रामेश्वर, मल्लिकार्जुन, भीमाशंकर, घृष्णेश्वर, नागेश्वर, सोमनाथ, त्र्यंबकेश्वर, ओंकार आणि ममलेश्वर आणि हे महाकाल उज्जैनचा. ह्याच्याप्रमाणे ह्यांनी या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग या ठिकाणी स्थापन केलेले आहेत. त्याच्यानंतर हा पंचमुखी हनुमानाचं मंदिर या ठिकाणी आहे. हरिहरम हयग्रीवम हनुमंतम हलायुधा पंचेतानि स्मरणित्यं घोरसंकटनाशनम. ओम नमो भगवते श्री वीर हनुमते सर्वरोग दुष्टग्रहाण उच्चाटय उच्चाटय परबलान क्षोभय क्षोभय मम सर्व कार्याणि साधय साधय शृंखलाबंधनं मोक्षय मोक्षय कारागृह दिव्य मोचय मोचय. महारुद्र बजरंग बली हनुमान या ठिकाणी रामानुजाचार्यांचं महाराज श्री रामानंद म्हणून या ठिकाणी लिहिलेलं आहे. असा मंदिराचा स्वच्छ सुंदर परिसर.
मोठा परिसर आहे. आज काल ह्या ठिकाणी गर्दी होती, म्हणजे काल आम्ही जिथे ज्या ठिकाणी मुक्काम केला त्या ठिकाणी आज ह्या ठिकाणी जास्त गर्दी वगैरे काही नाही. साधारण पंधरा सतरा जण या ठिकाणी आहेत. आमचे इथले आता काही जण कपडे वगैरे धुणं या ठिकाणी, मागे पलीकडे तिकडं सूर्य मावळताना दिसतोय. इकडं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आम्ही आमचं आसन ह्या ठिकाणी टाकलेलं आहे आणि या ठिकाणी आम्ही मुक्काम करणार आहोत. नर्मदे हर. मित्र हो, काल आम्ही कुलवटला हनुमान मंदिरामध्ये मुक्काम केलेला होता. आज कुलवटून निघाल्यानंतर आम्हाला कवडा, जलवट या मार्गानं डही हे गाव लागलं. डहीच्या मंगलमूर्ती हनुमान मंदिरामध्ये आम्ही त्या ठिकाणी दुपारची प्रसादी घेतली आणि त्याच्यानंतर पुढे निघाल्यावर आम्हाला भगावा, अतरसुमा, थनला, शिबान्या, बडवान्या ह्या मार्गे आम्ही हनुमान मंदिर पडियाल या ठिकाणी आलो आणि आमचा मुक्काम या ठिकाणी केला. नर्मदे हर.